राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात मुंबई, सोलापूर व बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे याची माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, आज सोलापूर व बेंगलोर येथे कांदा भावामध्ये बदल झालेला आहे. तर पाहूयात नेमके काय बाजारभाव आज कोणत्या बाजार समितीमध्ये निघाले आहेत. तर सुरुवात करूयात मुंबई येथून. मुंबई येथे सत्त्याण्णव कांदा गाड्यांची आवक आज आली होती. गोळा साईज कांदे एक हजार सातशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर रिटेल ॲव्हरेज कांदे एक हजार पाचशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टे गोल्डा एक हजार ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. चोपडा गोळा माल एक हजार शंभर ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकला आहे. तर सोलापूर येथे एकशे पंच्याहत्तर गाड्यांची आवक झाली होती. सोलापूर येथे आठशे रुपयापासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज कांदे विकलेले आहेत. सोलापूर येथे कांद्याच्या दरामध्ये थोडी सुधारणा आज झालेली आहे. तर बेंगलोर येथे आज टोटल एकतीस हजार पाचशे त्र्याहत्तर गोण्यांची आवक आली होती. ओव्हरसाईज कांदे दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत काही लॉट विकले. तर बिग साईज कांदे दोन हजार शंभर ते दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे एक हजार सातशे ते एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. निपाणी येथील माल एक हजार पाचशे दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. नगर येथील माल एक हजार चारशे दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला. बिजापूरचा माल एक हजार दोनशे दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला. दुर्गचा माल सहाशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकला आहे. तर बेंगलोर येथे कांद्याच्या दरामध्ये कालच्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये किलो मागे एक रुपयाची सुधारणा बाजारभावामध्ये आज झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.